नमस्कार मित्रांनो, आपण 3 वर्षासाठी उत्पन्न टाकलं होतं, बघा ते आलं सर्टिफिकेट. तर मी कशा प्रकारे काढलं, सर्वात पहिले मी VLE login करून घेतलं आपल्या सरकार पोर्टलवर. त्यानंतर इथे मिळकतीचे प्रमाणपत्र यामध्ये जायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आवश्यक कागदपत्रामध्ये बघा काय काय लागतं महत्त्वाचं, नगरसेवक दाखला आणि <clears throat> आधार कार्ड महत्त्वाचं आहे, किंवा तलाठी दाखला, तलाठी उत्पन्न अहवाल तो पण चालतो, किंवा नगरसेवकाचा दाखला. त्यानंतर इथं अर्जदाराची तपशील भरून घ्यायची, नाव, पूर्ण नाव तुमचं, मिळकतीचे प्रमाणपत्र किती वर्षासाठी, 3 वर्षासाठी. त्यानंतर जे जे मॅन्डेटरी ते भरून घ्यायचं, कोणासाठी काढताय, लाभार्थी कोण आहे, काय व कशासाठी आपल्याला ते इथे सगळे माहिती भरून घ्यायची तुम्ही. त्यानंतर हे 30, 35, 40, 45च्या आतच पाहिजे. हे भरून घेतल्यानंतर तुम्ही काय जोडताय, तलाठी अहवाल किंवा नगरसेवकाचा दाखला. त्यानंतर समावेश करा. त्यानंतर पुढचा फॉर्म ओपन होईल, तो तुम्ही भरून घ्यायचा. काय बाकी काय नाही, तिथे फक्त तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, तलाठी उत्पन्न दाखला आणि आधार कार्ड बस. त्यानंतर बघा अशा प्रकारे तुमचं अप्रूव्ह होऊन जाईल आणि अशा प्रकारे तुमचं 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला मिळून जाईल. तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्ये तुमचा दाखला येऊन जातो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.